नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला अशा सह्याद्री डोंगराच्या वरती घेऊन जाणार आहे. त्या ठिकाणी खूप प्राचीन शंभू महादेवाची पिंड आहे. त्या पिंडीला पाचशे वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणजे ती पिंड सोळाव्या शतकातील आहे. सोळाव्या शतकामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात शंभू महादेवाची स्वयंभू पिंड प्रकट झाली. त्यानंतर भक्त त्या ठिकाणी जाऊ लागले. शंभू महादेव भक्तांना प्रसन्न होऊ लागले, भक्तांच्या इच्छा पूर्ण होऊ लागल्या. मग त्या ठिकाणी भक्तांनी मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. पण वरती जाण्यासाठी त्यांना स्वतःच्या डोक्यावरती आणि खांद्यावरती सामान घेऊन डोंगराच्या वरती जावं लागलं आणि त्या ठिकाणी जाऊन महादेवाचं मंदिर भक्तांनी बांधलं. आज आम्ही ह्या मंदिरामध्ये जाणार आहे. आम्ही सहपरिवार आलेलो आहे. मंदिरामध्ये जाऊन भगवंताचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. पण हे मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम कोल्हापूरमध्ये यावं लागेल. कोल्हापूरपासून तीस किलोमीटर अंतर पार करून आल्यानंतर खाली सादळे गाव लागतं. सादळे गावापासून तुम्हाला या पायऱ्या चढत वरती यावं लागतं. आता मी तुम्हाला या पायऱ्या इथला सुंदर निसर्ग दाखवणार आहे आणि वरती जाण्यासाठी आपल्याला किती पायऱ्या चढाव्या लागणार हे देखील आपण बघायचं आहे. दुपारचे एक वाजलेले आहे, ऊन पण भरपूर आहे, तरी सुद्धा महादेवाचं दर्शन घ्यायला जायचं असल्यामुळे मनामध्ये एकदम आनंद झालेला आहे. माझी मुले माझ्यासोबत आलेले आहेत. आम्ही सर्व मिळून आता ह्या पायऱ्या चढायला सुरुवात करत आहे. तर चला मित्रांनो, सोळाव्या शतकातील असे प्राचीन मंदिर बघूया. त्या ठिकाणी शंभू महादेवाची स्वयंभू पिंड प्रकट झालेली आहे. समोर तुम्हाला या दगडांच्या पायऱ्या दिसत असतील. या पायऱ्या कमीत कमी पाचशे पेक्षा जास्त असणार आहेत आणि त्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. प्राचीन काळामध्ये या ठिकाणी पायऱ्या नव्हत्या, पायवाट होती आणि त्या पायवाटेने भक्त मंडळी मंदिरापर्यंत जायची. पण पावसाळ्यामध्ये त्या पायवाटेने पाय घसरू लागले, त्यामुळे भक्तांच्या आणि पर्यटकांच्या सुविधासाठी या ठिकाणी दगडांच्या पायऱ्या बनवण्यात आल्या. आता मी तुम्हाला दाखवतो, खाली बघितल्यानंतर किती सुंदर निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे शेतामध्ये भात कापून झाल्यानंतर मक्का आणि हरभरा लावलेला आहे आणि समोर पंचगंगा नदीचे पाणी तुम्हाला दिसत असेल. हे पाणी असेच कोल्हापूरपर्यंत जाते. माझा परिवार माझ्यासोबत आलेला आहे आणि आता आम्ही सह परिवार या पायऱ्या चढून वरती जाणार आहे. बघू शकता तुम्ही, हे काळे दगड जे सह्याद्री पर्वताच्या आतमधून बाहेर आलेले आहेत. म्हणजे हा सह्याद्री पर्वत पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेला आहे. वरती जात असताना आपल्याला ही सुंदर फुले बघायला मिळतात. फुले आता कमी आहेत, पावसाळ्यामध्ये भरपूर फुले असतात या ठिकाणी. बघा मित्रांनो, इथे एकदम सुंदर निसर्ग आहे. आम्ही आता पंचवीस पर्सेंट पायऱ्या चढून वरती आलेलो आहे. अजून आम्हाला पंच्याहत्तर पर्सेंट पायऱ्या चढून वरती जायचं आहे. बघा वरती जात असताना हा निसर्ग कसा आहे. मित्रांनो, आम्ही आता अर्ध्यापेक्षा जास्त पायऱ्या चढून वरती आलेलो आहे. बघा माझी मुले या पायऱ्या आता चढत आहेत आणि वरती जात असताना भक्तांना थकवा जाणवत नाही, कारण वरती जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे मनामध्ये एकदम आनंद आहे आणि मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. डोंगरावरती जाऊन महादेवाचं दर्शन घेणं म्हणजे प्रत्यक्षात महादेवाला बघण्यासारखं आहे. बघा मित्रांनो, हा निसर्ग बघा. ऊन लागत आहे पण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे गार हवा पण सुटलेली आहे. अजून आम्हाला अर्धा प्रवास चढून वरती जायचं आहे. बघा ह्या पायऱ्या, ह्या पायऱ्या चढत अजून आम्हाला वरती जावं लागणार आहे. तर मित्रांनो, ह्या राहिलेल्या पायऱ्या चढत मी वरती जातो आणि वरती जाऊन तुम्हाला फायनली मंदिर परिसर, प्राचीन शंभू महादेवाची पिंड आणि अजून तिथे काही प्राचीन मूर्ती आहेत त्या दाखवतो आणि वरून खाली बघितल्यानंतर खालचा निसर्ग कसा दिसतोय हे देखील दाखवतो. मित्रांनो, आमच्या अगोदर माझा मुलगा तन्मय वरती पोहोचला, कारण त्याला ह्या डोंगरामध्ये असलेल्या पायऱ्या चढायला वेगळाच आनंद येतो. आम्ही आता मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही हे मंदिर आणि ह्या मंदिराचं बांधकाम नंतर केलेलं आहे. ज्या आतमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे ती खूप प्राचीन असल्यामुळे या ठिकाणी पूर्वी प्राचीन मंदिर होतं, नंतर हे मंदिर बनवण्यात आलं. आता मी तुम्हाला दाखवतो मंदिराच्या मागे एक लहान मंदिर आहे, त्या ठिकाणी गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती आहे. त्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. बघा या ठिकाणी एक व्ह्यू पॉइंट पण आहे, तो मी तुम्हाला पुढे जाऊन नंतर दाखवतो. सर्वप्रथम आपण या लहान मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी हे लहान मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये ही गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ही खूप प्राचीन मूर्ती आहे. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. ओम गणपते नमो नमः. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे.
सांब सदाशिव. आपण मंदिराच्या मागे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. तुम्ही म्हणाल मी गॉगल घालून मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे, कारण मित्रांनो सूर्याचे किरण डायरेक्ट डोळ्यावरती पडत आहे, त्यामुळे गॉगल घालावा लागत आहे. कारण सूर्याकडं उघड्या डोळ्यानं बघितलं की डोळे मिटकतात, तुम्हाला माहीत असेल. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव. बघा, मंदिराच्या सुरुवातीला मंदिराच्या मधोमध या ठिकाणी नंदी महाराज आहेत. नंदीचं दर्शन घेऊया सर्वप्रथम. ओम नमः शिवाय. नंदीचं दर्शन मी घेतलेलं आहे, तुम्ही घ्या. ओम नमः शिवाय. आता आपण आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. ओम कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम मंगलं भगवान शंभो, ओम मंगलं वृषभध्वज, ओम मंगलं पार्वतीनाथो, ओम मंगलाय तनोहर. सांब सदाशिव. मित्रांनो, मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो या मंदिराच्या मागे एक व्ह्यू पॉइंट आहे. इथून आपल्याला खालचा सुंदर निसर्ग बघायला मिळतो. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतामध्ये मक्का, हरभरा पेरलेला आहे, त्यामुळे खालचा जो नजारा आहे तो अतिशय सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, समोर सह्याद्री पर्वते आहेत, सह्याद्री पठार आहे आणि या पठाराच्या पायथ्याशी एक तलाव देखील आहे. बघा किती सुंदर निसर्ग आहे. अशा या सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये शंभू महादेवाचं मंदिर आपण बघितलं. माझ्या परिवाराने पण दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथल्या सुंदर निसर्गाचा ते मजा घेत आहेत. बघा मित्रांनो, हे मंदिर मागून कसे दिसत आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला प्राचीन पादुका पण बघायला मिळतात. बघा, हे काळे पाषाण आहे, म्हणजे काळ्या दगडामध्ये या पादुका कोरलेल्या आहेत. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील सादळे गावाच्या वरती जो सह्याद्री पर्वत आहे या सह्याद्री पर्वतावरती आलो. या ठिकाणी आल्यानंतर इथला मंदिर परिसर तुम्हाला दाखवला आणि शंभू महादेवाच्या मंदिराच्या मागे एक लहान मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये असलेली गणपतीची प्राचीन मूर्ती दाखवली. आतमध्ये जाऊन नंदीचे दर्शन घडवून आणलं आणि त्यानंतर शंभू महादेवाची स्वयंभू पिंड तुम्हाला दाखवली. मी दर्शन पण घेतलं आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. या ठिकाणी असलेला एक व्ह्यू पॉईंट दाखवला, इथून खालचा सुंदर निसर्ग दाखवला आणि या ठिकाणी आल्यानंतर मनाला एकदम शांती मिळाली. जेव्हा मंदिराच्या आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचा जेव्हा मंत्र म्हटला तेव्हा मन एकदम प्रसन्न झालं आणि असं वाटलं की प्रत्यक्षात आपण आज शंभू महादेवाला भेटलेलो आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव.